नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्याच्या होऊ घातलेल्या नियोजित मंत्रिमंडळामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काही महत्त्वाची खाते मिळणार आहेत. राज्याचं अर्थ खातं म्हणजेच राज्याच्या तिजोरीच्या ज्या ज्या चाव्या आहेत त्या नेहमीप्रमाणे अजित पवार यांनी स्वतःकडे ठेवून घेतलेल्या असून यामध्ये ते अर्थमंत्री म्हणून उद्या राज्याचे नवे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून शपथ घेतील. अजित पवार यांच्यासोबत पुणे जिल्ह्याला यावर्षी चांगल्या प्रकारे मंत्रिमंडळात लॉटरी लागलेली असून यामध्ये पुणे जिल्ह्यातून अजित पवार हे कॅबिनेट मंत्री असतील, दिलीप वळसे पाटील हे कॅबिनेट मंत्री असतील, तर यांच्यासोबत दौंडचे आमदार राहुल कुल, पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतरे आणि इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे तीन आमदार राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे पुणे जिल्ह्याला किमान 2 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री अशा प्रकारे मंत्रिपदं मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विजय शिवतरे हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप यांना पराभूत करून शिंदे सेनेतून निवडून आलेले आहेत. राहुल कुल हे ग्रामीण भागातील दौंड येथून निवडून आले असून ते देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे समजले जातात. बारामतीतून अजित पवार हे अनेक वर्षापासून आमदार म्हणून निवडून येत आहेत आणि पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. शिवाय त्यांना यापूर्वी उपमुख्यमंत्रीपदावर काम केल्याचा अनुभव असल्याकारणाने ते अर्थ खात्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. त्याचबरोबर पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सर्व कार्यकर्त्यांसाठी नेहमीच दिलीप वळसे पाटील यांना ताकद देण्यात येते आणि त्यामुळे यावेळीही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी अजित पवार हे दिलीप वळसे पाटील यांना ग्रामीण भागातून पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री करण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या पक्षाच्या वाट्याला अल्पसंख्याक, अर्थ, महिला बालविकास, वैद्यकीय शिक्षण, मदत पुनर्वसन, आदिवासी विकास, अन्न आणि नागरी पुरवठा अशा प्रकारची मंत्रिपदं मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबतची जी सूची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांनी जी सूची तयार केली आहे ती सूची मुंबई येथील मावळ न्यूजच्या पत्रकार मित्रांच्या हाती लागली असून त्यानुसार अजित पवार यांच्या पक्षाला ही मंत्रिपदं मिळतील आणि दिलीप वळसे पाटील, अजित पवार हे स्वतः कॅबिनेट मंत्री होतील आणि जिल्ह्यातील इतर प्रमुख 3 आमदारांना राज्यमंत्रीपदे देण्यात येतील. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराचा जर विचार करावायचा झाला तर पिंपरी चिंचवड शहरामधून विद्यमान आमदार महेश लांडगे यांनासुद्धा मंत्रिपदी संधी मिळू शकते किंवा ग्रामीण भागात अजून विचार करायचा झाल्यास मावळचे आमदार सुनील शेळके यांनासुद्धा राज्यमंत्री म्हणून संधी देण्यात येऊ शकते. मात्र तुर्तास अजून एक महत्त्वाचं नाव आपल्याला समजतंय, ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्याच्या कोथरूड मतदारसंघातून निवडून आलेले भाजपचे नेते चंद्रकांत पाटील हे राज्याच्या मंत्रिमंडळात यापूर्वी होते आणि आताही ते पुन्हा राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून असतील. त्यामुळे पुणे शहरामधून चंद्रकांत पाटील हे कॅबिनेट मंत्री म्हणून असतील. बारामतीतून अजित पवार, ग्रामीण भागामधून दिलीप वळसे पाटील हे प्रमुख कॅबिनेट मंत्री असतील. तर विजय शिवतारे, राहुल कुल आणि दत्तात्रय भरणे यांची नावे राज्यमंत्रीपदासाठी फिक्स करण्यात आले असल्याची खात्रीलायक माहिती मावळ न्यूजला समजते आहे. या संबंधीच्या विशेष अपडेट आणि इतर बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.